शहापूर तालुक्यात जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची घोडदौड सुरू. अनेक मातब्बरांचा शिवसेनेत प्रवेश. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत विरोधकांना कडवे आव्हान. शहापूर तालुक्यात जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची घोडदौड सुरू झाली आहे. अनेक मातब्बरांनी शिवसेनेत प्रवेश केला असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये विरोधकांना कडवे आव्हान मिळणार आहे. शहापूर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. हा अतिशय दुर्गम आणि आदिवासीबहुल तालुका असूनही इथे प्रस्थापितांना थेट आव्हान देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांनी प्रेरित झालेला शिवसैनिकच शिवसेनेच्या यशाचा खरा मानकरी ठरला आहे. मध्यंतरी शिवसेनेत झालेल्या बंडामुळे आणि दुफळीमुळे शिवसैनिक मोठ्या संभ्रमात होता. शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांशी होणारी प्रतारणा यामुळे शिवसैनिकांच्या मनात शंका होती. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांपैकी कोणाची बाजू घ्यावी याबाबत ते साशंक होते. परंतु जसा वेळ निघून गेला तसे चित्र स्पष्ट होऊ लागले. शहापूर तालुक्यातील शिवसैनिक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्वाखाली आता एकवटला आहे. कार्यकर्ता मेळाव्याला हजारोंची उपस्थिती. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यात नुकताच शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला हजारो शिवसैनिक उपस्थित होते. शिवसैनिकांची ही उपस्थिती जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या नेतृत्व गुणांची साक्ष देते. या मेळाव्याला मार्गदर्शन करताना रोखठोक नाना म्हणून प्रसिद्ध असलेले जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांनी आपल्या रोखठोक आणि दिलखुलास भाषणशैलीत समस्त शिवसैनिकांशी संवाद साधला. पैशाच्या प्रलोभनांना बळी न पडण्याचं आवाहन. यात त्यांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांना पैशाची अनेक प्रलोभने दाखवली जातात, पण शिवसैनिक हा बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांच्या विचारांवर ठाम असलेला शिवसैनिक आहे. तो पैशाने कदापि विकत घेतला जाणार नाही असे ठणकावून सांगितले. निवडणुकांसाठी शिवसेनेची कंबर कसली. तसेच आगामी जिल्हा परिषदेसाठी व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी सर्व पंचेचाळीस गण आणि गटांच्या इच्छुकांची यादी तयार असून समोर कोणीही येऊ दे, कुस्ती खेळायला तयार असल्याचा सज्जड दमदेखील त्यांनी विरोधकांना दिला. तसेच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे व शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वात ठाणे जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा हा फडकणारच असा आत्मविश्वास व्यक्त करत त्यांनी शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य भरले. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेचे पारडे नक्कीच जड असेल यात शंका नाही.